हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळची झाली आहे, आता नऊ वाजले आहे. तर चला, निधी बघा, निधीच्या पप्पाच्या मागे बघा कशी लागते.
चला. आंबा आंबा ओमा हंबा ओमा हंबा. बाय कर पप्पाला, बाय.
बघा फ्रेंड्स, कशी रडते निधी. पप्पाच्या मागे लागते कामावर जाताना, जाऊ देत नाही. एक चक्कर मारल्याशिवाय गाडीवर जाऊ देत नाही पप्पाला. चला, माझे कामं बाकी आहे, मी कामं करते. देवपूजा बाकी आहे. डबा दिला आताच करून. मी केली आज मटकीची भाजी आणि पोळ्या केल्या आहे. डबा दिला बांधून. आता बाकीचे कामं करणार. तुमचं झाला असेल चायपाणी, माझा चायपाणी वगैरे झाला आहे. तर चला, आता बाकीचे कामं आटपते. तर तुम्ही करा आराम आणि मी करते कामं. तर चला बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. या माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत होतं. तर आता बाय बाय.